I News.
Satana शहर वैद्यकीय क्षेत्रात दमदार पाऊल टाकत असून काही दिवसात शहराची ओळख वैद्यकीय क्षेत्रातील हब सिटी म्हणून होऊ शकते. आदिवासी बहुल तालुका असलेल्या शहरात सर्व सोयी सुविधा आहेत. सिटी व एम आर I scan सेंटरची कमतरता होती. श्री समर्थ सिटी व एम आर I scan सेंटरने ती पूर्णत्वास नेली असल्याने रुग्णांसह त्यांच्या नातेवाईकांना यामुळे मोठा दिलासा मिळणार असल्याचे मत आमदार दिलीप बोरसे यांनी व्यक्त केले. शहरातील साक्री शिर्डी महामार्गावर श्री समर्थ सिटी व एम आर I scan सेंटरचे उद्घाटन आमदार बोरसे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी द्वारकाधीश साखर कारखान्याचे चेअरमन शंकरराव सावंत होते. प्रमुख पाहुणे म्हणून द्वारकाधीश साखर कारखान्याच्या उपाध्यक्षा चंद्रकला सावंत, माजी नगराध्यक्ष सुनील मोरे, बँक ऑफ महाराष्ट्रचे झोनल मॅनेजर श्री राम भोर उपस्थित होते. या सोयी सुविधेमुळे रुग्णांची होणारी हेळसांड थांबणार आहे. स्कॅनिंगसाठी इतरत्र जाण्याचा बिकट प्रसंग रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांवर येत असे. या सोयीमुळे तो टळणार असून रुग्णांचा व नातेवाईकांचा यामुळे निश्चित फायदा होईल असा विश्वास आमदार बोरसे यांनी व्यक्त केला.
या baglan तालुक्यात जवळजवळ एकशे बहात्तर गावांच्या निगेटिव्ह असलेल्या या satana शहरामध्ये श्री समर्थ हॉस्पिटलच्या सिटी सेंटरचं याचं उद्घाटन करण्यात आलं. याचा मनस्वी आनंद आमच्यासारख्या सर्व सामाजिक सर्व कार्यकर्त्यांना होत आहे. श्री समर्थ हॉस्पिटलच्या माध्यमातून सी टी स्कॅनच्या बाबतीत ज्या ज्या सुविधा असतील त्या सुविधा देण्याचं काम संबंधित डॉक्टरांना चांगल्या पद्धतीने यश मिळो ही अपेक्षा व्यक्त करतो. कारण आम्ही जेव्हा या ग्रामीण भागात काम करत असतो त्यावेळेस काम करत असताना ज्या समस्या जाणवतात त्या समस्यांना वाचा फोडण्याचं, न्याय देण्याचं काम डॉक्टरांच्या माध्यमातून श्री समर्थ हॉस्पिटलच्या माध्यमातून होत आहे. याचं अनेक उदाहरण देण्यासारखे आहेत. एकशे बहात्तर गावांची कनेक्टिव्ह असलेला हा baglan तालुका इकडं डांग जिल्ह्यात म्हणजे गुजरात जिल्ह्याच्या बाँड्रीपासून पेशंट इथं येत असतात आणि ते आम्हाला नाविलाजाने मालेगाव, कळवण, नाशिक ठिकाणी हॉस्पिटलमध्ये पाठवावे लागतात. प्रामुख्याने श्री समर्थ हॉस्पिटलच्या माध्यमातून आम्हाला रुग्णांना सेवा करण्याची संधी त्यांच्या माध्यमातून येणार आहे. म्हणून मी सर्व baglan तालुक्याच्या आम जनतेच्या वतीनं श्री समर्थ हॉस्पिटलला आणि गांगुर्डे परिवाराला पूर्ण शुभेच्छा देतो. त्यांची अशीच भरभराटी राहो ही अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आलेल्या मान्यवरांचा सत्कार व आभार बापूराव उखाराम गांगुर्डे, मयूर बापूराव गांगुर्डे, दौलत अरुण शेवाळे यांनी मानले. उद्घाटनाप्रसंगी शहरातील वैद्यकीय क्षेत्रासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.